काय म्हणला?
घरी जायची.
काय म्हणून?
मला यायचंच नव्हतं.
यायचंच नव्हतं. पप्पा गेले ना तिकडे याला कोंबड्या आणायला. हां, ते म्हणले कोंबड्या आणायला जायचंय.
नाही.
मग?
बारातला शिवाला गेले.
कुठं?
बारातला.
कुठं?
बारातला शिवाला गेले.
असं होय. कुठे गेले तर?
भारत काकाला.
भारत काकाला होय. आणि परत येणार आहे ते?
हा.
आणि तुला काय इथं हां,
लावा फोन.
काय करू?
लावा फोन.
कोणाला?
पप्पाला.
कशाला?
घरी जायची.
कोणाला?
मला.
कमून?
मला आज यायचंच नव्हतं.
आज यायचंच नव्हतं? का बरं?
हं?
का बरं?
आज सुट्टी होती मला.
तुला सुट्टी होती? हे बाकीचे पोर आलेत ना शाळेत?
नाही. मी घरी जाणार आज.
घरी जाणार आहे? आणि घरी काय आहे? घरी काय आहे?
पिलुसंद.
काय?
पिलुसंद.
हां, पोलिसांना काय
हा. खेळते.
खेळायचं? इथं खेळ ना.
नाही.
कमून? आणि कुठं जायचं?
घरी.
कशाला?
नाही ते लावा ना.
काय?
लावा पप्पाला.
फोन लावू आहे? तू राहिला असताना शाळेत?
नाही.
हां.